नमस्कार. संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या सर्व लाभार्थ्यांचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. कोणत्या लाभार्थ्यांना या महिन्यामध्ये पाच हजार रुपये तसेच कोणाला या महिन्यात तीन हजार रुपये मिळणार आहे याविषयीची सविस्तर माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर आपल्यापैकी कोणी चॅनलवरती नवीन असेल तर अशाच प्रकारच्या अधिकृत माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, तुम्ही सोशल मीडियाला किंवा इतर माहिती पाहत असाल की लाभार्थ्यांना काही लाभार्थ्यांना तीन हजार रुपये म्हणजे दोन महिन्याचे पैसे आता एकत्र मिळणार आहे. तसेच काही लाभार्थ्यांना जे आहे तर ते दोन महिन्याचे पाच हजार म्हणजेच पंचवीसशे प्लस पंचवीसशे मिळून पाच हजार मिळणार आहे. अशाबद्दलचे व्हिडिओ तुम्ही इतरत्र ऐकलेले असतील. या विषयावरच आज आपण माहिती घेऊन आलेलो आहोत. जे अधिकारी आहेत त्यांचे काय म्हणणे आहे, सरकारची काय भूमिका आहे, या सर्व गोष्टींना जे आहे तर ते आज आपण सोप्या भाषेमध्ये स्पष्ट करून सांगणार आहोत. त्यामुळे कुठेही जाऊ नका, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत राहा. हे सर्व जाणून आपण घेणारच आहोत, परंतु त्याआधी तुम्ही विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे देखील आपल्याला जाणून घ्यावी लागेल. तर बघा, आजचा पहिला प्रश्न आपण बघूया. काही लाभार्थ्यांचे प्रश्न, त्याचे उत्तर आपण बघूया आणि त्यानंतर तुम्हाला कुणाला पाच हजार आणि कुणाला तीन हजार रुपये मिळणार आहे ते जाणून घेऊया. <clears throat> तर बघा, आजचा पहिला प्रश्न आपले एक श्रोता आहेत अनिल गोरे. अनिल गोरे आपले श्रोता आहेत. ते विचारतात, सर माझ्याकडून यू डी आय डी कार्डचे डबल ॲप्लिकेशन झालेले आहे, तर मी ते ॲप्लिकेशन जे आहे तर ते वेबसाईटवरून डिलीट केलेले आहे, तर ते किती दिवसामध्ये वेबसाईटवरून डिलीट होईल? तर तुम्हाला सांगू इच्छितो गोरेजी, या आधी देखील मला वाटतं मी तुमचं उत्तर दिलेलं आहे. ते ॲप्लिकेशन जे आहे तर ते आठ दिवसाच्या आत तुमच्या पोर्टलवरून म्हणजेच जे विभागाचं जे पोर्टल आहे स्वावलंबन पोर्टल, त्यावरून डिलीट होणं अपेक्षित आहे. असं न झाल्यास तुम्ही स्वतः ज्या हॉस्पिटलच्या नावाने ते ॲप्लिकेशन केलेलं आहे त्या हॉस्पिटलमध्ये जाऊन जे आहे तर ते लेखी अर्ज त्यांना देऊन तुम्हाला डिलीट करून घ्यावं लागेल. तर अशी याची प्रोसेस आहे. पुढील प्रश्नाकडे आपण वळूया. पुढील प्रश्न स्वप्ना यांचा आहे. सपना आपल्याला विचारतात, सर दुर्मिळ आजारग्रस्त लाभार्थ्यांना किती रुपये देता, पंधराशे की पंचवीसशे? तर तुम्हाला सांगू इच्छितो, दुर्मिळ आजारग्रस्त यामध्ये जर तुमच्याकडे दिव्यांग सर्टिफिकेट असेल, साध्या भाषेमध्ये, आता कोणती कॅटेगरी आपण कॅटेगरी वाईज करू नये, कारण काही लाभार्थ्यांकडे काही आजारामध्ये सर्टिफिकेट देखील दिलं जातं दिव्यांगांचं, त्यामुळे कारण आता एकवीस प्रकारचे दिव्यांग वेगवेगळे आहेत. तर तुम्हाला मी सोप्या भाषेत सांगतो, जर तुमच्याकडे दिव्यांग प्रमाणपत्र असेल डिसॅबिलिटी सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला पंचवीसशे रुपये मिळेल आणि जर तुमच्याकडे सर्टिफिकेट नसेल तर तुम्हाला कॉमन म्हणजे नॉर्मल पंधराशे रुपये मिळत राहतील. तर सपनाजी, आशा करतो तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालेलं असेल. आता पुढील प्रश्नाकडे वळूया. त्याआधी तुमच्या मनामध्ये देखील काही प्रश्न किंवा शंका असतील तर ते नक्की विचारा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता पुढील प्रश्न जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. गणेश पंढरीनाथ यांच्या प्रतिक्रिया आहे, सर्व लाभार्थ्यांना अडीच हजार रुपये द्या, दिव्यांगांना अडीच हजार व दुसऱ्यांना कमी असे चालणार नाही. निश्चितच मला देखील असं वाटतं की सर्व लाभार्थ्यांना समान न्याय मिळाला पाहिजे किंवा इतर लाभार्थ्यांना देखील वाढीव अनुदान मिळणं अपेक्षित आहे. त्यामुळे जर तुम्ही माझ्या मताशी सहमत असाल तर व्हिडिओला एक छोटंसं लाईक नक्की करा. तर बघा, अशा प्रकारे बऱ्याच लाभार्थ्यांचे वेगवेगळे प्रश्न आहेत. कॉमन प्रश्न काही लाभार्थ्यांनी विचारलेला आहे की सर, आम्हाला नोव्हेंबरचे पैसे मिळालेले आहेत तरी देखील आम्हाला ऑथेंटिकेशन करणं गरजेचं आहे का? तर तशा लाभार्थ्यांना सांगू इच्छितो, ज्या लाभार्थ्यांना नोव्हेंबरचे पैसे मिळालेले आहे अशा लाभार्थ्यांनी ऑथेंटिकेशन नाही केलं तरी काहीही हरकत नाही. त्यामुळे तुम्ही कुठेही घाई करू नका. म्हणजे ज्यांना पैसे मिळाले आहे नोव्हेंबरचे त्यांनी ऑथेंटिकेशन करण्याची काहीही गरज नाही. बाकी इतर लाभार्थ्यांनी ऑथेंटिकेशन करणं बंधनकारक आहे. ठीक आहे. तर बघा, अशा प्रकारे तुम्हाला सूचना आहेत की ज्यांना अनुदान मिळालेले नाही अशाच लाभार्थ्यांनी हे जे आहे तर ते करणं गरजेचं आहे. या व्यतिरिक्त जे आहे तर ते आणखी काही कॉमन प्रश्न आहेत. सर, आम्हाला कुठले डॉक्युमेंट्स जमा करावे लागेल असं देखील प्रश्न बऱ्याच लाभार्थ्यांकडून विचारला आहे. तर जे लाभार्थी दिव्यांग या कॅटेगरीमध्ये आहे त्यांनी जे आहे तर ते त्यांचे दिव्यांग सर्टिफिकेट आणि इतर डॉक्युमेंट जमा करावे, पासबुक आणि आधार कार्ड, आणि कॉमन जे आहे तर त्यांनी त्यांचं आधार कार्ड आणि बँक पासबुक एवढेच डॉक्युमेंट्स जमा करावे लागेल. तसं पाहायला गेलं तर बँक पासबुकचा एवढा काहीही तिथे उपयोग नाही, परंतु जर सांगत असतील तहसीलमध्ये तर ते डॉक्युमेंट्स जमा करा. आता आपल्या मुख्य विषयाकडे आपण येऊया. तो देखील अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. जसं तुम्ही बघितलेलं आहे की बऱ्याच यूट्यूब चॅनलवरती पोस्टवरती तुम्हाला पाहायला मिळते की आता तुम्हाला पाच हजार रुपये किंवा तीन हजार रुपये मिळणार आहे. अशा प्रकारच्या प्रतिक्रिया देखील मला लाभार्थ्यांनी सांगितलेल्या आहे की सर तीन हजार रुपये द्यायला पाहिजे आणि असं, तर हे ठीक आहे, परंतु याविषयी जे आहे तर ते माझे मत असे आहे किंवा आम्ही जी माहिती कलेक्ट केली त्यानुसार असे आहे. तर सरकारने काल मी सांगितलं की सरकार आपल्यासोबत एक चुकीचं करत आहे की अनुदान वेळेवर देत नाही आहे, ते मी त्याविषयी काल बोललेलो आहे. परंतु आता जेव्हा माहिती घेतलेली आहे आज, तर बघा आज जी माहिती घेतली त्या आधारावरती मी तुम्हाला सांगू इच्छितो. तर आज अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे की जे आहे तर ते सरकार तुम्हाला या महिन्याच्या शेवटी, म्हणजे अद्यापही जी आर काही आलेला नाही आहे. जी आरचा विषय जर आला तर आज सॅटर्डे आहे आणि आज देखील तो जी आर सरकारने प्रसिद्ध केला नाही. परंतु आता जे आहे तर ते महिन्याच्या शेवटी किंवा जानेवारी महिन्याच्या एक दोन तारखेपर्यंत देखील अनुदान वितरण होऊ शकते. आणि मग ते अनुदान वितरण किती रुपये होणार, तर ते एकाच महिन्याचे करायचे ते त्यांचा प्लॅन आहे. म्हणजे अनुदान तर उशिरा द्यायचं आणि त्यातल्या त्यात एकाच महिन्याचं जायचं. परत परत तुम्हाला पुढील महिन्याचं अनुदान बघा, पुढील महिन्याचं अनुदान म्हणजे फेब्रुवारी महिन्याचं अनुदान ते तीन चार तारखेला देईल किंवा चार पाच तारखेला देईल फेब्रुवारीमध्ये. म्हणजे जे नोव्हेंबरचे अनुदान आहे तर ते सरकारला अद्याप द्यायचं की नाही याविषयी अद्यापही त्यांनी काहीही ठरवलेलं नाही. त्यांच्याकडे जेव्हा माहिती घ्यायला गेलं तर ते सांगतात की नाही, आमच्याकडे पूर्ण असा डेटा आलेला नाही आणि त्यामुळे आम्ही त्याचा जी आर काढत नाही आहे. परंतु जर तुम्ही एक काम करू शकता ना, तुमच्याकडे एक ऑप्शन आहे की ज्या लाभार्थ्यांना नोव्हेंबरचे मिळाले नाही त्यांचा जी आर आत्तापर्यंत यायला पाहिजे होता, राईट? आणि ज्या लाभार्थ्यांना डिसेंबरचे मिळाले नाही तो एक वेगळा मुद्दा आहे, त्याचा जी आर तुम्ही उशिरा काढला तरी चालेल. परंतु असे काही बरेच लाभार्थी आहेत ज्या लाभार्थ्यांना अद्यापही नोव्हेंबरचे देखील अनुदान मिळाले नाही आहे. मग अशा लाभार्थ्यांचे पैसे तुम्ही थकीत करणार आहात का नोव्हेंबरचे? मग हा देखील एक मोठा प्रश्न लाभार्थ्यांकडून विचारतोय की काही लाभार्थ्यांना नोव्हेंबरचे मिळाले ते खुश आहेत, परंतु बरेच लाभार्थी असे आहेत ज्यांना नोव्हेंबरचं देखील अनुदान मिळालं नाही. मग अशा लाभार्थ्यांनी काय करावं असा प्रश्न आता लाभार्थ्यांकडून विचारला जातोय. त्यामुळे सरकारने आधी नोव्हेंबरच्या महिन्याच्या पैशांचा विचार करावा आणि त्यानंतर डिसेंबरच्या पैशांचा विचार करावा असं आम्हाला वाटतं. परंतु आम्ही जेव्हा चौकशी केली तर नोव्हेंबरचे अनुदान याविषयी सरकार काहीही बोलायला तयार नाही. त्यांचं म्हण म्हणणं आहे की आम्ही नोव्हेंबरचे पैसे लाभार्थ्यांना दिलेले आहे किंवा जिथे कुठे आम्ही चौकशी करतो तिथे असंच मिळतं की नोव्हेंबरच्या पैशाचं वाटप मागच्या महिन्यामध्येच झालेलं आहे. आता आपण डिसेंबरच्या विषयी चर्चा करूया असं ते सांगतात किंवा आम्ही आता पैसे जे येतील ते डिसेंबरचे येतील अशी माहिती त्यांच्याकडून मिळत आहे. तर हे कितपत योग्य आहे, तुम्हाला काय वाटतं? खरंच असं सरकारने करणं गरजेचं आहे का, किंवा मग याविषयी तुमच्या काय प्रतिक्रिया आहे? मला वाटतं सरकारने आधी डिसेंबरचा जी आर काढला पाहिजे आणि त्यानंतर जे आहे सॉरी नोव्हेंबरचा जी आर काढला पाहिजे आणि त्यानंतर डिसेंबरचा काढला पाहिजे. दोन्ही एकत्र तर ते अजिबात काढणार नाही, हे शंभर टक्के आहे. दोन्ही याचा एकत्र जी आर अजिबात निघणार नाही. त्यामुळे जर तुम्ही कुठेही वाचलेलं असेल, कुठल्याही पोस्टमध्ये वाचलेलं असेल तर अद्यापही अधि अशी कुठलीही अधिकृत घोषणा झालेली नाही व आतली बातमी ही आहे की तुम्हाला सरकार एकच महिन्याचे पैसे देणार आहे अशी माहिती मिळत आहे. त्यामुळे नोव्हेंबरच्या पैशांकडे सरकारचं सध्या तरी काहीही लक्ष नाही. तर अशा प्रकारे जे आहे तर ते हे सर्व प्रकरण आहे, हे आपण माहिती समजून घेतली. याबद्दल तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या नक्की कळवा. तुमच्याकडे देखील कुठल्या अधिकृत सोर्सेसकडून माहिती मिळत असेल, जसं की कोणी अधिकारी तुमच्या ओळखीचे असतील तर तुम्ही देखील इतरांपर्यंत माहिती पोहोचवू शकता. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवूया. पुन्हा भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.